पहिला गावलेला आहे आपल्याला.
हा, दुसरे खेकडे गावले. चला, हे सर्वात मोठे खेकडे. विषय
बघा, ही दुसरी.
हे दुसरे मोठे, सगळ्या मोठ्याच आहेत तसं म्हणायला गेलं तर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे पहिल्या पावसातल्या पहिल्या खेकड्या पकडायला आपल्या इथल्या जवळच्याच वाड्याला. तर असतात मोठ्या मोठ्या खेकड्या, तर बघूया किती खेकड्या गावत्यात. तर चला.
इथं नाही, मग वरच गेलेलो वर. ती पॅन्ट वर घेऊ तुझ्या मायला. पॅन्ट घेतली की मूड जातो. पुढे. आणि खेकडा सोडून नाही का चालत?
काय घेतलं आपण वरनी गटर पाणी करून जातोय खाली, म्हणलं कशा रे
काय दिसतंय ते?
कुठं गेली?
अक्षय खेकड काढतोय.
इकडे ते बरं, बॅटरी.
बॅटरी द्यायला या का नाही? चांगली मोठी खेकडे.
कुठं होती?
कुठे गेली काय माहित.
पाय मागं बघ तुझ्या. खेकडीवर पाय द्यायचा.
मध्ये येऊ नका. मध्ये होतीच म्हणजे.
बॅटरी नुसती येते.
दगडाखाली बघ बरं. मोठी आहे का आता मग?
खेकड पळून गेलेले आहे. शोधण्याचा प्रयत्न कधी सोडायचा नाही.
हा, बी येतो नाही बॅटरीने दाखवा आता.
बॅटरीने दाखवा.
बघ. ध्यान ठेवा, पळेल इकडे बघा.
हे जगे तू येतो
फक्त पुढं पळेल ते, ध्यान ठेवा. दगड दगड वर ये, धर, दगड पकड. हळूहळू न्यायचा. बाहेर निघाले मी लगेच धरतो.
एकदम स्लो.
थांब जरा, थांब. हां. इकडे पाण्यात हलकं असतं. हां. ध्यान ठेवा फक्त, कुठे मध्ये मिक्स करा. थांब, थांब, पाणी शांत कर, कुठे निघू दे.
मागं, मागं बघ.
हां, वडा.
हा.
हा हा.
हे झाले पहिले.
पहिले.
अशा पद्धतीने आम्हाला मोठी साईज.
चला, पहिला गावलेला आहे आपल्याला.
चला घ्या पिशवी. पिशवी कुणाकडे?
चला, पिशवी पिशवी टाकताना काढ एकदा. ऐकल्या.
हे ताते, हे झालं.
काय झालं?
मग
काळ.
हा, खेकडे दिसले का?
काय बोललीस तू? मला काय बोललीस तू आता?
खेकडे दिसले आपल्या.
मोठी. नाही तुम्ही म्हणला मोठी कुठे आहे?
तेच बोलले.
हा, कर बंद, चल.
शांत पाण्यात.
थांब बरं, आलो, थांब.
मागं पुढे.
थांब थांब थांब, अरे व्हिडिओ काढ.
इथं आमच्या जगाला मोठी खेकड घावली या, बघू द्या.
आई ये दावात मी काढतो. हा, काढ.
आहा आहा आहा, काढ.
हा,
हा, शाबा.
मागा बस.
हा, दुसरी खेकडे गावले. चला, मोडून टाक, नाही तर टाक तसंच.
चला, असू दे. तुझ्या मायला चावली.
थांबली.
एकच होती ना?
हा, बॅटरी दे, बॅटरी पण दे.
मोबाईल
Emergency, emergency.
बघित आहे.
इकडं मला तुला का मी आता वायरला ना युट्यूबला पकड्यांनी पकडलेली.
हा, बिग साईज धर.
चप्पल काय झालेली आहेत का खेकडे?
तीन
नको टाकशील उडी.
धरली जगुनी. हा, टाका पतड.
हे चावली.
जाऊ दे, जाऊ दे, तुला आज बी चावणार नाही, उद्या बी चावणार नाही.
इथं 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 तात्या येरोळ आलेला त्या येरोळच्या नावात खेकडं दे.
नीट. हा, थांबे, वर जाऊ नका.
लावला
हे सर्वात मोठी खेकडे. आता ही खेकडे जाते साहिल, बघू. हा, एका जॉपातच पकडलेला का?
हो, बेकार.
बेकार. मग कसं आहे आपलं कडक मोड ना का? हो हो, मोडा ना.
जाऊ दे, असं म्हणलं टाकशील.
ही मोठी एक नंबर.
खेकडे गावा.
कोण कोण कशी आहे, कोण कशी आहे?
नाही, मला इथे पकडाय मग ब्या वाटतं अरे.
ह्या जागा खेकडेच पकडे गावले.
नाही कोण यायला ती विहिरीवर आहेत सगळे, विहिरीवर काम चाललं असं.
आता मेन पॉइंट आलाय खेकड्यांचा. हा, कशी आहे खेकडा? याहू, मोठी साईज.
देवा तुमची मूर्ती अफाट रायाचे नाम
हा, इथं खेकडे, इथं खेकड काढतो आता तिला मी बाय. धर,
स्वप्नात
चालूच ठेव. आईला बेळा ते.
गावली का तुला?
मग काय,
ते डोकं कुठे देते ए म्हणजे?
ते धरते की कसं. आहा. उभा केले, उभा कशाला करते?
लय आत गेली, मोठी होती रे, मोठी होती.
लय ते जाऊ द्या, मोठी नेक्स्ट टाइम. चला.
नेक्स्ट टाइम.
ए अरे रॉबिनच्या स्थान.
हा हा,
कॉमेडी स्टार.
काय मोठी आहे तिच्या.
झाली, एक मोठा एक बारका आहे काय?
गावली का
बोलू काय?
तुला? कुठल्या हाताला लागली सांग मला आधी. हा, तीच आहे मग, तीच आहे. अरे मोठी, पहिली बारीक होती काय?
बघ बरं, अजून एक असेल. राहतात काय माणसं त्या?
मग
बारकीच होती काय?
घे, चल राहू दे.
पाला काढ बरं तिकडं.
इकडून दोन आला, जोड झालं.
तुझा हात लागला का सायला?
हो, दोन लागले.
नाही. चल.
ए, इथे काय, इथे काय, इथे काय, काय? हो, इथे खेकडे हो मागा.
आहे.
हा बीळ ना,
बुडबुड निघते ऑनलाईन आहे की.
बीळ गेलो ना जग कमळीला शेती उतरायला पाहिजे ना काळे मग.
अरे दुसरं कुठलं पण कुठलं बघ.
काय आहे? कुत्रे त्यांच्याकडे
नाही, खाली आहे तिथे. पण चला आले. खाली बॅटरी आहे तुझ्याकडे.
लय फास्ट आहे.
सुळकी बघितली का नाही कसली मारली ते नाही बॅट.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका. लोक
मागच आहे.
इथलं काय धरलं काय व्हिडिओ? इथलं खेकडं असतं.
पुढे. ओ my God. काय बसलाय तळाला जाऊन त्यांना.
तो
कसलं पोहतो, शिकलं पाहिजे त्याकडून तुझं.
पण त्याला लय माझ्या, आपल्याला नाही शिकव.
बुडबुड निघते तिथं, बुडबुड निघते ती इकडे असते.
साईडला.
हा.
घुसला घुसला दांडा.
केमरट आहे ना त्याच्यात.
करू का बंद?
केवढा आहे सोट्या बघू तिथे. सगळ्यात मोठ्या सोट्या गावलेल्या आहे.
हे बघा, एवढ्या खेकड्या आम्हाला गावल्यात मोठ्या खेकड्या. ती ही मोठी यार, ही मोठी सगळ्यात. ही पण आहे सगळ्यात मोठी आहेत.
पकडून दाखवले. ही आली हा. ही मी पकडलेली एक, ही मी पकडलेली.
थांबा, इथे ना अंगणात धरलं माझा हात बीत.
ओके.
हा, ही बघा मोठी खेकडा.
काय विषयच नाही.
काय विषयच नाही.
बघा ही दुसरी.
हे दुसरे मोठे, सगळ्या मोठ्याच आहेत तसं म्हणायला गेलं तर.
<laughs> युद्ध लागलेलं धुडूम धुडूम या.
हां, सोड तिला. और बादली पकडली, सोडाय.
तो कसली बादली पकडलेली आहे.
हो, वाकवती बादली कसली, किती ताकद आहे वा खेकडीत. हा, सोड.
बघा, होत बादलीचा होलच फाडला.
गुस्सा आलाय तिला, राग आलाय.
तिला आता आम्ही तिला परत खाणार. परत तिला आम्ही
आ हा हा.